Audio Jungle. Audio Jungle.
आणि दुसरं, त्यासाठी परदेशी किंवा मुंबई, चेन्नई किंवा मोठ्या शहरात जावं लागेल ही एक कल्पना असते. आता आपण इथे औरंगाबादला हे दाखवून दिले की हार्ट ट्रान्सप्लांट औरंगाबादला पण होऊ शकतो. आपण जे बजाज हॉस्पिटलमध्ये आता परवा ट्रान्सप्लांट केलं मागच्या आठवड्यामध्ये, तर ते सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती पूर्ण टीम, प्रत्येक व्यक्ती, पूर्ण टीम हा बजाजचा होता. कोणताही व्यक्ती औरंगाबादच्या बाहेरून आलेला नव्हता. तर ही जी एक धारणा असते की आपल्याला कोणातरी बोलवावं लागेल किंवा हे इथे होऊ शकत नाही, हे आपण दाखवून दिले की हे शक्य आहे औरंगाबादला करणं. आपल्याकडे सगळी फॅसिलिटी आहे. दोन गोष्टींची कमी आहे. एक, पेशंटची मानसिक तयारी ऑपरेशन करून घेण्याची आणि अवयवदानाची कमतरता. हार्ट किंवा हृदय असा अवयव आहे की जे जिवंतपणे देताच येत नाही. किडनी किंवा लिव्हर देता येतं पण हृदय देताच येत नाही. याचा अर्थ हृदय प्रत्यारोपण किंवा हार्ट ट्रान्सप्लांट जर आपल्याला सक्सेसफुली करायचं असेल किंवा प्रोग्राम आपल्याला वाढवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला असा डोनर पाहिजे जो ब्रेन डेड, म्हणजे मेंदूची मृत मेंदू आहे, कॅडॅव्हरिक डोनर. तर ह्याचा अवेअरनेस वाढवल्याशिवाय हार्ट ट्रान्सप्लांट प्रोग्राम औरंगाबादलाच काय कुठेही भारतामध्ये वाढू शकत नाही. आपल्या थ्रू, आपण माध्यमांच्या थ्रू हा अवेअरनेस परत वाढवू शकतो. हे फक्त यांनी हृदयालाच फायदा होतो असं नाही, पण त्यावर त्यांना पेशंटला लिव्हर, किडनी, डोळे, इतर जे आजाराचे पेशंट असतात त्यांना पण त्यांना अवयव मिळू शकतात. आपली टीम इथे पूर्णपणे ट्रेन झालेली आहे आणि आपण सक्सेसफुली करून दाखवलेलं आहे. त्यातला मॅनेजमेंटचा सहभाग फार मोठा होता, कारण आम्ही जरी ऑपरेशन करू शकत असलो तरी ज्याला लॉजिस्टिक्स आणि फायनान्शियल पार्ट जो असतो, लीगल पार्ट असतो, तो सगळा पार्ट जो आहे तो मॅनेजमेंटच बघतो. त्यामुळे बजाज मॅनेजमेंटच्या सर्वांचा मी धन्यवाद मानतो की आमच्यावर त्यांनी विश्वास ठेवून हे करावं याची स्फूर्ती दिली आणि आम्हाला जा पुढे आम्ही बाकी बघून घेतो हे सांगितलं. एवढं बोलून मी आज दोन शब्द बोलून थांबवतो. मिलिंद.
नातेवाईकांनी ह्या रुग्णाचं वय हार्डली छत्तीस सदतीस वर्ष होतं. त्याच्या नातेवाईकांनी अतिशय उत्कृष्ट असा अवयवदानाचा निर्णय घेतला. ताबडतोब झेड टी सी सीच्या माध्यमातून हा अलर्ट सगळीकडे पसरला. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, ह्या रुग्णाचे दोन डोळे, दोन किडनी, हृदय आणि यकृत इतके अवयव हे यशस्वीरित्या प्रत्यारोपित झालेले आहेत. तर ह्या व्यक्तीने आयुष्यातून जाता जाता इतक्या लोकांच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण फुलवून तो व्यक्ती गेलेला आहे. तर मृत व्यक्ती, मेंदू मृत व्यक्ती जो असतो त्याच्या अवयवदानाचा संकल्प जो असतो तो त्यांनी जिवंतपणी करायचा असतो. याच्यासाठी एक प्रक्रिया आहे, मी तुम्हाला नंतर त्याच्याबद्दल अवगत करेनच. आणि हे सांगण्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी स्वतः माझे अवयवदानाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. प्लेज, प्रतिज्ञा जे असतं, प्रतिज्ञापत्र, त्याची प्रक्रिया मी पूर्ण केलेली आहे. एनिवे, तर असा हे अवयवदानाचं जे आपण इथे कार्य पार पडलेलं आहे त्याच्याबद्दल अधिकृतरित्या माहिती देण्यासाठी मी आता हॉस्पिटलचे C E O doctor Josh Fernandes यांना इथे आमंत्रित करतो. मित्रांनो, ही पूर्ण प्रक्रिया जेव्हा चालू होती, रात्रभर आम्ही सगळे जागे होतो. या सगळ्याच्या मागे जो आम्हाला एक आधार होता, जो आम्हाला गो अहेड होतं, रात्री बारा साडेबाराला सीईओ सरांनी मला सांगितलं, "Milind, you go ahead, I am there." हा अलर्ट आल्यानंतर पण जरी त्यांनी आम्हाला गो अहेड म्हटलं तरी आम- आमची जी ऊर्जा होती ती त्यांच्याकडून आम्हाला मिळत होती. आणि एक महत्वाची गोष्ट मी इथे सांगू इच्छितो की त्या दिवशी रात्री मुंबईला चार्टर्ड फ्लाईट अवेलेबल नव्हती. मुंबईहून लिव्हर ट्रान्सप्लांटची टीम आम्हाला नांदेडला पोहोचवायची होती. सरांच्या सहकार्याने, सरांचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत त्याच्यातून चार्टर्ड फ्लाईट आम्ही दिल्लीहून मोबिलाइज केली. रात्रीतून ती फ्लाईट दिल्लीहून मुंबईला आली. मुंबईहून सकाळी ती फ्लाईट नांदेडला गेली आणि अवयव आणि आमच्या सर्जनच्या टीमला सगळ्यांना घेऊन ती परत इथे आलेली आहे. त्याच रात्री दोन अडीच वाजता, तीन वाजता आमचे हृदयरोग सर्जन जे आहेत डॉक्टर आनंद देवधर, ॲनेस्थेसियाचे आमचे हेड जे आहेत डॉक्टर बालाजी आणि असिस्टंट सर्जन डॉक्टर शिवाजी तोर हे बाय रोड नांदेडला पोहोचले आणि ह्या सगळ्यांना सर्जनला घेऊन आणि जे अवयव काढलेले आहेत ते घेऊन ही टीम परत औरंगाबादला दुपारी पोहोचली आणि त्याच्यानंतर आठ ते दहा तासामध्ये ही शस्त्रक्रिया पार पडली. त्या सगळ्या मागचा जो आमचा आधार आहे ते doctor C E O doctor Josh Fernandes. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी एक दोन शब्द बोलावे.
Uh, thank you, Doctor Milind. A very good afternoon to all. Uh, thank you for joining us today at Kamal Nayan Bajaj Hospital. We are here to share an extraordinary event in the field of medical science and patient care. Our hospital has successfully performed the first simultaneous heart and liver transplant in the region, making a significant milestone in our journey towards clinical excellence and patient care. This transplant has not only given a new lease of life to two individuals, but has also provided a remarkable opportunity to raise awareness about organ donation. At Kamal Nayan Bajaj Hospital, we remain committed to saving lives and providing the highest care, uh, standards of care to our patients. Thank you once again to all for being here to share this momentous occasion with us. Thank you.
या पेशंटवर झालेली आहे. सात दिवसामध्ये पेशंट बरा होऊन डिस्चार्ज घेऊन मुंबईला परत त्याच्या घरी परत जात आहे. कोणीतरी कुठेतरी मेंदूमृत व्यक्तीने त्यांना अवयवदान दिलं, त्यांच्या मेंदूमृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी अवयवदानाचा निर्णय घेतला, म्हणून आज हा यंग पेशंट जो आहे, तरुण पेशंट जो आहे, तो त्याचं पुढचं आयुष्य आता आनंदाने जगू शकेल. माझी या व्हिडिओमार्फत सर्व जनतेला विनंती आहे की अवयवदानामध्ये त्यांनी स्वतःहून पुढे यावं. भारत सरकारतर्फे जुलै महिना जो आहे सध्याचा, हा अवयवदान जनजागृती महिना म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि तीन ऑगस्ट येणारा हा राष्ट्रीय अवयवदान दिन म्हणून आपण साजरा करणार आहोत. तर सर्वांनी ह्या एका सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि रुग्णांचे प्राण वाचवण्याला सहकार्य करावं अशी विनंती. धन्यवाद.
Thirty seven years old and that was be free of cost. तुम्हाला ऑर्गन ट्रान्सप्लांटची जर किंमत कमी करायची असेल, ही super speciality government hospitals, medical colleges इथं ट्रान्सप्लांट सुरू झालं पाहिजे किंवा कमीत कमी एनजीओज दिले झालं पाहिजे. आणखी काय प्रश्न होता? खर्चाचा प्रश्न. ब्रेन डेथ डिक्लेअर झाल्यानंतर ते ट्रान्सप्लांट होईपर्यंत जो खर्च डोनरचा असतो ते पूर्ण झेडटीसी करते, पण आम्हाला पर ऑर्गन काही अमाऊंट मिळतो, मी काही सांगू शकत नाही कारण तो प्रत्येक सेंटरला वेगवेगळा असतो. तर डोनरचा जो मेंटेनन्स चार्ज असतो तो आपण अडीच अडीच ते तीन लाखपर्यंत जातो, तो झेडटीसी देते. बाकी हॉस्पिटल काय चार्जेस घेते याचा झेडटीसी काही संबंध नाही. So we are involved in maintenance of brain death and up to retrieval.
Male फिमेलचा पार्ट्सचा संबंध, male
हा
धन्यवाद sir.
female parts, male female पार्ट्सचा problem येतो अवयव मेल फिमेलला.
कशाचा नाही, काही problem नाही.
नाही तो काही इश्यू.
Anybody can, male can donate to female, female can donate to male.
Thank you sir. वेळा.
असं शक्य नाही. आज मी औरंगाबादची जी आपली वेटिंग लिस्ट आहे, तीनशे एकोणऐंशी आपले किडनीचे वेटिंग पेशंट आहेत. आणि आपल्या औरंगाबादचा जर डोनेशनचा रेट धरला, या वर्षात दोन झाले, गेल्या वर्षात चारच झाले, म्हणजे आपल्याला आठ किडनी किंवा सहा किडनी वर्षातून मिळतात फक्त औरंगाबादमध्ये. त्यामुळे याच्यात तीनशे एकोणऐंशी पैकी किती जण किडनी मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत हे लक्षात ठेवा, फक्त औरंगाबाद. आणि बाकीचे लिस्ट तुम्हाला ऑल इंडिया सुद्धा मिळू शकते. तुम्ही लोटो साईट आहे, तुम्हाला सगळे जे प्रश्न आहेत ना, loto dot nic dot in, waiting list किती आहे, डोनेशन किती आहे, किती जणांनी फॉर्म भरले. आपली एक एक कोटी सॉरी एकशे चाळीस कोटी संख्या आहे. आपल्याकडे फक्त पाच लोकांनी नॅशनल लेवलला ऑर्गन डोनेशनचे फॉर्म भरलेले आहे. तर एवढा अवेअरनेस कमी आहे. दुसरं लिव्हरची सिक्स्टी सेव्हन वेटिंग आहे. हार्टची वेटिंग यावी अशी अपेक्षा आहे. सगळे कार्डिओलॉजिस्टना आम्ही सांगू इच्छितो की त्यांनी त्यांची हार्टची वेटिंग लिस्ट पण ठेवावी. हा पहिला प्रश्न झाला. दुसरा एनटीआरसीचा होता. एनटीआरसी म्हणजे non transplant organ retrieval centres. हे जे ग्लोबल हॉस्पिटल आहे ते ट्रान्सप्लांट सेंटर आहे, पण त्यांच्याकडे ऑर्गन घ्यायला रिसिपियंट नव्हतं. तिथं सिच्युएशन तशी होती, त्यामुळे लकीली आपल्याला सगळे ऑर्गन मिळाले. असे सेंटर आता आम्ही परभणीला केलेलं आहे. जीएमसी औरंगाबाद हे एनटीआरसी, ते ट्रान्सप्लांट करत नाहीत पण ते ऑर्गन देतात. आणि अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे पहिल्या वर्षी नांदेड, लातूर हे मेडिकल कॉलेजमधून मला ऑर्गन मिळाले. तिथल्या डीनना आम्ही त्यांनी लीड घेतला किंवा तिथले जे सर्जरी प्रोफेसर होते त्यांनी लीड घेतले, त्यामुळे नांदेड आणि लातूर दोन ठिकाणून आम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून ऑर्गन मिळाले. आणि जे तुम्ही कॉस्टचा जो प्रश्न डिस्कस केलेला आहे, ऑर्गन ट्रान्सप्लांट हे युजली कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात. गव्हर्नमेंट हॉस्पिटल झाले ते कॉस्ट will be zero, फक्त ड्रगची कॉस्ट. डॉक्टर देवधरने सांगितल्याप्रमाणे वेणुगोपाळने जी पहिली सर्जरी केली heart transplant, that lady is still surviving, she thirty seven years old, and that must be free of cost. तुम्हाला ऑर्गन ट्रान्सप्लांटची जर किंमत कमी करायची असेल, ही super speciality government hospitals, medical colleges इथं ट्रान्सप्लांट सुरू झालं पाहिजे किंवा कमीत कमी एनटीआरसी झालं पाहिजे. आणखी काय प्रश्न होता?